आम्ही सुरुवातीला अ, भाजपकडे आणि महायुतीकडे एक जागा एक दोन जागा मागितल्या होत्या, परंतु त्या जागा दिल्या नाही. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्रातले सर्वच कार्यकर्ते नाराज होते, परंतु नाराजी सोडून आम्ही अ, महायुतीसोबत आलेलो आहोत आणि पूर्णपणे महाराष्ट्रातल्या सर्व महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले हे पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ अ, महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्या
सांगू इच्छितो की सन्माननीय आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांनी आम्हाला आव्हान केल्यानुसार या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये युवक आघाडी, महिला आघाडी आणि सर्व आघाडीचे प्रतिनिधी अगदी खेडोपाड्यामध्ये, शहरामध्ये अगदी आवर्जून आता कपिल पाटलांच्या कार्याला सुरुवात केलेली आहे. ठिकठिकाणी जाहीर मेळावे होत आहेत.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
ते विचारतील ना, थांबा ना.
दोन वाजून एकोणसाठ मिनिटं झालेली आहेत.
कपिल पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय सांगाल आपण यावर?
मी ठाणे जिल्हा सरचिटणीस बाळ भालेराव आपल्याला सांगू इच्छितो की सन्माननीय आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांनी आम्हाला आव्हान केल्यानुसार या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये युवक आघाडी, महिला आघाडी आणि सर्व आघाडीचे प्रतिनिधी अगदी खेडोपाड्यामध्ये, शहरामध्ये अगदी आवर्जून आता कपिल पाटलांच्या कार्याला सुरुवात केलेली आहे. ठिकठिकाणी जाहीर मेळावे होत आहेत. माझ्यासोबत जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड असतात, कार्याध्यक्ष अनिल धनगर असतात, युवक आघाडीचे आपले अरुणदादा गायकवाड असतात, महिला आघाडीच्या संगीता गायकवाड असतात आणि सर्व माझे सदस्य आणि माझे सन्माननीय नेते दयाल बहादुरे साहेब, त्याचप्रमाणे मामा गायकवाड आणि सर्व ही टीम जी आमची आहे या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही या भाजपाच्या युतीचे कपिल पाटील विजयी कसे होतील याचे आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आणि आठवले साहेबांनी दिलेला आम्हाला सगळ्यांना सं शब्द किंवा त्यांचा आदेश आम्ही शिरसावत मानून संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही आज काम करत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की साहेबांनी दिलेला आदेश आम्ही खाली पडून देणार नाही आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये तिसऱ्यांदा कपिल पाटील हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही ही आम्हाला खात्री आहे. आणि पुन्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे होतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि निश्चितच आमचे जे संविधान आहे त्या संविधानाला सुद्धा कोणी हात लावणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि हे सगळे खात्री बाळगून आज सगळं रिपब्लिकन पक्ष आज त्यांच्या सोबत आहेत, आठवले साहेब सोबत आहेत, आठवलेचे कार्यकर्ते सोबत आहेत, पदाधिकारी सोबत आहेत. एवढंच मी आज सांगू इच्छितो. जय भीम.
आज या ठिकाणी महायुतीचे खासदार कपिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने त्यांना महायुतीत सहभाग घेतला, तर काय सांगाल आपण याबाबत?
आज अ, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार Bharatiya Janata Party, Republican Party of India, Shiv Sena शिंदेगट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ब ब अजितदादा आणि त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले या पक्षाच्या वतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून कपिल पाटील यांनी आज भिवंडीमध्ये आपला अर्ज, निवडणूक अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांना पूर्ण या मतदारसंघामध्ये पूर्ण पाठिंबा देण्यासाठी हजारो रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या भिवंडी शहरामध्ये आलेले आहेत. आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं कपिल पाटील साहेबांचं आम्ही स्वागत केलं आणि त्यांना पूर्णपणे पाठिंबा जाहीर केला. त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण रिपब्लिकन पक्षाचे आठवले साहेबांचे सर्व भीमसैनिक, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या पूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये, मग कल्याण असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, वासिंद असेल का आणि हा सर्वच मोठा मतदारसंघ आहे. या सर्व मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते त्यांना पाठिंबा देण्यासाठी कार्यरत झालेले आहेत. त्याप्रमाणे नुकताच काल प या ठिकाणी मुरबाडमध्ये, त्याचबरोबर प परवाच्या दिवशी उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मेळावे झालेले आहेत, कल्याणमध्ये होणार आहेत. त्याचबरोबर दहा तारखेला नरेंद्र मोदी येत आहेत, पंतप्रधान, त्यांच्या उपस्थितीमध्ये आठवले साहेबसुद्धा येणार आहेत आणि मोठी सभा या ठिकाणी होणार आहे. आम्ही सुरुवातीला भाजपकडे आणि महायुतीकडे एक जागा, एक दोन जागा मागितल्या होत्या, परंतु त्या जागा दिल्या नाही. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्रातले सर्वच कार्यकर्ते नाराज होते, परंतु नाराजी सोडून आम्ही महायुतीसोबत आलेलो आहोत आणि पूर्णपणे महाराष्ट्रातल्या सर्व महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले हे पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ महाराष्ट्रभर फिरत आहेत. त्याच पद्धतीनं ते या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दहा तारखेला येणार आहेत. आणि त्या परवाच्या दिवशी आठवले साहेबांनी कपिल पाटील साहेबांशी चर्चा केलेली आहे. दहा तारखेला मी येतो आहे असं सांगितलेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे या निवडून आणण्यासाठी पा पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर विरोधामध्ये कपिल पाटलाच्या विरोधामध्ये अनेक उमेदवार आहेत, बाळ्यामामा आहेत, त्याचबरोबर दुसरे कोण आपला सांबरे सुद्धा आहेत, परंतु कपिल पाटलांच्या समोर त्यांचा काही निभाव लागणार नाही. त्यामुळं आजच त्यांच्या आम्ही खात्री देत आहोत की कपिल पाटील आजच नारे या ठिकाणी लागलेले आहेत की कपिल पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपके साथ है, सब लोग साथ में है, तो हमको कोई डरने की ज़रूरत नहीं है. और Republican party of India कोई भी हालत में चुनकर आने वाले हैं, चुनकर आने वाले हैं, उनको हमारा पूरा सपोर्ट है.
Republican party of इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.